यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी बंजारा समाजाची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथं जगदंबा देवी, संत सेवालाल महाराज, बंजारा धर्मगुरू रामराव बापू महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेत प्रचाराचे नारळ फोडले. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा बंजारा बहुल मतदारसंघ आहे. त्यामुळं पोहरादेवी या निवडणुकीचं केंद्रबिंदू झाले. सर्व पक्षाचे उमेदवार पोहरादेवी इथं नतमस्तक होत बंजारा समाजाचे मतदान आकर्षित करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. महायुतीतील शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार राजश्री पाटील यांनी सुद्धा पोहरादेवी इथं नतमस्तक होत अधिकृत प्रचाराला सुरुवात केली. यावेळी त्यांच्यासोबत यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, हिंगोलीचे खासदार राजश्री पाटील यांचे पती हेमंत पाटील, भाजप आमदार निलय नाईक यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप राठोड, पोहरादेवी, वाशिम.